महेश दादा आता घाल भाऊ. तिकडे काय करत तिकडे कर. ओ भाऊ विषय नको काढू, नको माया, नको रे टिकले नको करू माया. हे गाईस, तुम्ही वातावरण पाहू शकता वरचं कसं आहे. या देखो,
कितना बात है.
नुसतं धोकं धोकं आहे.
सावन खुद मेरे महाकाल को जल चढ़ाने आता है.
रे guys, welcome back to my blog. Sir भावांनो, आजचा जो ब्लॉग आहे तो कसा होणार आहे माहिती आहे तुम्हाला? नेमकं श्रावण महिना चालू आहे. श्रावण महिन्यातला आज दुसरा सोमवार आहे आणि दुसरा सोमवार आम्ही चाललोय म्हणजेच महादेवाच्या दर्शनाला चाललोय. तर आम्ही एवढी जनता आहे सगळे, तुम्ही पाहू शकता. सगळ्यात बेकार रायडर म्हटलं तर महेश चव्हाण आहे. महेश चव्हाण वर पाहू बरं. विषय हार्ड आहे. तुम्ही या, या, या रायडरला पाहिलं का कधी? काय रे साई पंडित लय मोठे रायडर आहे.
गाडी चालली असती पण आता चालवायची मला.
अरे बा, मेन रायडर तर राहिला आमचे सत्यम गोसावी.
कसले मेन रायडर.
विषय हार्ड आहे. पण काय म्हणतो, कुठं जायचं पण आपल्याला? कुठं जायचंय तगड्या?
महाबळेश्वर.
बाळेश्वरला
महाबळेश्वर म्हणला तो.
बाबू. अरे बाळेश्वर, महाबाळेश्वर नाही भाऊ, एवढं लांब कोण जाणार आहे?
हसमुख.
तर आता आम्ही निघलोय. तर भेटूया. ब्लॉग तुम्ही लास्ट पर्यंत नक्की पहा, खूप मजा येणार आहे, खूप मजा एन्जॉय करणार आहे आम्ही. आणि आता चैतू दादाला घ्यायला चाललो आम्ही, तर भेटूया पुढं.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love.
इथं आम्ही पेट्रोल पंपाशी आलोय आणि पेट्रोल टाकायला आलोय. तुम्ही पाहू शकता की पेट्रोल टाकू राहिले सगळे. ए किती टाकतोय तू? तू किती टाकतोय?
हो, मी पन्नास टाकून आलो.
तू पन्नासचं टाकतोय का? महेश तू कितीचं टाकतोय भाऊ?
चार पाचशे टाकू.
चारशे पाचशे रुपयाचं. भैया आपल्याला तीनशे टाका, तीनशे टाका आपला, जास्त नका टाकू आपल्याला.
तीस रुपये तीस रुपये.
हे कुठं चालले? साका साके करून जाऊ नव्हते आले काय? आ? ए साका साके जाऊन नव्हते आले काय? तर चैतू भाऊची वाट पाहतोय आम्ही, तर भेटूया पुढं. तर हे गाईस, तुम्ही पाहू शकता की चैतू दादा आलेला आहे अखेरकार. एवढे वेळ वाट पाहून आत्ताशी आलाय भाऊ, तुम्ही पाहू शकता. लय लवकर आला आहे ना रे, लय लवकर पाहिला आहे ना.
कुठं आहे तो? कोणत्या गाडी?
चला जाऊया पुढे आपण, तर भेटूया.
The way melodies we haven't played. No, I don't want no rest. Echoing around these walls, fighting to create a song.
I don't wanna miss a beat. And on
हा महेश,
महाकाल, आणि काय होतोय?
काय विषय?
अरे जनरेटरने मला आवाजल्यावर फोन केले वाटतंय.
काय आवरलं तुला? किती फोन केला त्याच्या आधी मी?
मला कधी फोन आले ते सगळे साडेपाच नंतर फोन आले.
हा गप गप. काय पहिला माझा फोन पाय कधी येईल? हा पाय ना, पाय कधी फोन. किती आड्यात गाडीचं उठलं, तुला कॉल केला का माया?
आमच्या घरात साडेचारला उठले सगळे.
काय झंडा असा तुला.
अरे हे गेले ना म्हणजे तेव्हा पाच पंचेचाळ पाहिला फोन.
हा पाच पंचेचाळीस केलेलं आहे.
पाच पंचेचाळ.
चार पंचेचाळीस ला कॉल असन, पाच पंचेचाळीस नसून. नीट बाय, चार पंचेचाळीस ला उठेल होतं भाऊ. याला तर कॉल केला चार काहीतरी. हा भाऊ उठत चारला आवरलं होतं. चारला कॉल करू तू. आमचं आवरलं होतं भाऊ.
Turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on we'll go.
हे गाईस, तुम्ही वातावरण पाहू शकता वरचं कसं आहे. या देखो,
का ये गणपत कितना आता है.
नुसतं धुकं धुकं आहे.
सावन खुद मेरे महाकाल को जल चढ़ाने आता है.
अजून लय वरती जायचंय. अरे गोरी है. कसं आहे वातावरण इथे? आजच भाई धुकच धुक आहे, नुसतं धुकच.
सगळ्यात लाईन इथं आपण टेन्शन नाही घेऊ. काही आमचं दर्शन वगैरे सगळं झालंय, तर तुम्ही पाहू शकता वरचं वातावरण कसं आहे इथे.
क्वालिटी डायरेक्ट
क्वालिटी आहे का? हे कुठे गेले बाकीचे? तर वातावरण लय क्वालिटी भावांनो, थंडी पण तेवढीच वाजू राहिली. साई साई तुझं काय होतंय? तुला खिचडी कुठं खिचडी?
काही नाही, खिचडी खायची आता.
महेश काय खायचं तुला? काय खायचं तुला? खरं खरं सांग, कशाला आलाय तिथं वर? सत्यम काय खायचं तुला?
खिचडी.
खिचडी खायची. भावांनो आता इथं खिचडीचे वाटप होणार आहे, तर सगळे खिचडी खायला थांबले. म्हणजे प्रसाद वाटप आहे, प्रसाद खिचडी वाटप म्हणजे प्रसाद वापस. तुला उपवास आहे का? तुला उपवास आहे का रे?
मला उपवास आहे मला.
उपवास आहे?
आहे ना सोळा रविवार,
नाही. तुला काय खायचंच नाही का? असा उपवास आहे का?
सोळा रविवार आहे माझ्या, सोळा रविवार आहे.
खिचडी त्यांना म्हणलं
आपण ते काय ते
बाई तुला उपवास आहे?
बाउंड्रीची सोळा.
बाई काहीच खाणार नाही आज. कोणाला गाड्याचे फोटो तर भेटूया आपण पुढे भावांनो. सार्थक ठीक आहे. सत्यम गोसावी कधी भेटलं नाही का? गोड आहे का? इकडं बा इकडं. आम्हाला उपवास आहे, आम्ही कोणीच काय खाल्लं नाही आहे ना हो?
काहीच खाल्लं नाही.
खरा उपास, खरा उपास चैतू भावने धरलाय, काहीच खाल्लं नाही.
चार प्लेट खिचडी घाललो चार.
मी पण काहीच खाल्लं नाही.
तू रे भाऊ तू काय खाल्लं?
चल ना, काय आणलं?
त्याने धरला त्याच्या गर्लफ्रेंड साठी उपवास.
खिचडी. केळं खाल्ले, केळं.
नाही नाही, त्यांनी त्याच्या गर्लफ्रेंड साठी उपवास धरलाय.
गर्लफ्रेंडसाठी उपास धरला?
हा उपवास आहे. कोणासाठी? सोळा सोम सोळा सोमवारी.
कोणता ड्रायव्हर
सोळा सोमवार, पाच सोमवार ऐकले होते.
तुझ्या बायकोसाठी
माझ्यासाठी नाही का? माझ्यासाठी धरूच नका. चल चैतू भाऊ आपली गाडी इकडे, आपण गाडी घेऊन चला जाऊ का आम्ही? तर भेटूया भावांना पुढं. ए चला पेट्रोल वाचे भाई, विषय हार्ड डायरेक्ट.
वेळ असल्यामुळे गाडी ना पटापट नाही तर इथं आलो ना गाडी.
हा दुःखच दुःख भाई, पुढचं दिसतच नाही का? है ना? लईच मागा जिंदगीत लवकर येणार. ही पहिली कामान आहे ना? ही दुसरी, इथून वरतून पहिली कामान आहे. काय रे? काय म्हणतो? खतरनाक विषय, हार्ड विषय, हार्ड.
आप्पाचा विषय आप्पा
हार्ड आहे आपा, क्रेडिटचा कार्ड आहे. आता बाहेर लय जावे.
आम्ही सिद्धेवर बनवला होता.
हा का? नुसतं कोसळलं इथं.
सिद्धूभाईचा विषय लय हार्ड आहे. सिद्धू का दोन क्रेडिटचे कार्ड.
सिद्धू.
सिद्धूभाईला घरात नाही इज्जत, पण सिद्धूभाईचा बाहेर लय लाड.
सिद्ध्या म्हणत असं काय चावा सिद्ध्या तुझ्यासाठी गाणं गायलं बरं का चैतन्य, ऐकलं ना तू आता? जीवन हो या मस्त. काही म्हणा, आपण कधी आलो तर चैत्य इथं? काहीतरी होतं बरं का, आठवत नाही पण. हा हा हा, बरोबर बरोबर, आठवलं आताशी. हा. त्याने काय बोलवलं होतं आपल्या खरंच पण आहे ना.
आपणच आलो, आपल्याला व्हिडिओ काढले नाही आपण दोघांचे मस्त घेऊन घेऊन आलो.
हा. घाल अंगाव घालतो का अंगाव? हा
हा, घाल रे. हे आई, घाल.
बस मग काय आता.
नको नको, मी आहे भाऊ, तुला नव्हतं बोललो महेश. महेश दादा आता घाल भाऊ, तिकडे काय करत तिकडे कर. ओ भाऊ विषय नको काढू, नको माया, नको रे टिंगले नको करू माया.
घालायची का? पाहिजे का तुला? तुझीच गाडी, मला काय फरक पडणार आहे?
ए, काल दादांची गाडी राव.
दादाच्या गाडीत काय नाही होणार.
अरे भाऊ माया नको, टिंगले नको करू माया, लागत मला थंडी गाठच लागलं भाऊ, लय दुखत कळत तुला.
तो रस्त्याने तो मोठा ब्लॉगर.
सत्यम वासोय कुठं आहे?
अरे त्यांना आज चाललो का बाय, अशी त्याची गाडी आज करत काय विषय.
ए सत्यम वासोय कुठे?
त्याचे काय घाला.
ए गपरे माझ्या, तुला विषय करतो बरं का. सार्थक तुला काय वाटतं इथं?
मला तो मोठा ब्लॉगर भेटला, तो आज करतो बा असा.
ए तो मोठा ब्लॉगर कुठे आहे करत आपला?
पटकन करतो.
ए हो घ्या ना काढून फोटो.
मोबाईल तुझ्याकडे
मोबाईल तुझ्याकडे काय पुढे
माया फोन मध्ये नाही फोटो बिटो भाऊ काही.
हा का?
हा फोटो बिटो काही नाही वाटणार इकडे, बरोबर की नाही?
दादा फोटो टाकते नाही दादा काय मोबाईल घेताय?
दादा चैतू दादा
ते तुषार भाऊ कधी आले होते माहिती का? ते फोटो अजून टाकेल नाही त्यांनी ते पॉकेट कॅपेला.
ते काय पेतले
ए, फोटो काढू दे.
चैतू काढ, चैतू काढ यांचे फोटो जाऊ दे आणि लगेच.
जरा फोन धरा, फोटो काढा.
अरे ते तुषार भाऊ कधी आले ते आज आला तू आता का?
हा हा मी नव्हतो आलो पण मला माहिती कधी आलं ते.
हा तव्वाचे फोटो अजून नाही टाकेल त्यांनी.
काय पेला तेव्हा ना.
आले आले बस आले.
गोस आले, आला काय?
राहुल काय गाडी
हा
आला आला रायडर आले, लय मोठे रायडर आले आपले. थांबा, ते बालिशपणा सोड रे भोय.
Rider rider rider.
इकडं वा वा, इकडं इकडं कुठं चाललात तिकडं? अरे बा, पहिले गाडी कुठून घातली? अरे गई नादच नाही करायचा रायडर भाऊ. अडकली, दुरात काढला होता गाडीने आता. पवन, तुला तू याच्या गाडी बसवलं काय वाटत नाही का? ब्याव बिव असं वाटत आहे का?
राम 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 राम.
मला माहिती आहे. भाऊ खाली नाही जायचं भाऊ, भाऊ खाली नाही भाऊ. भाऊ असं ना भाऊ.
नवीन नवीन थर्टी घेतलं काय?
क्वालिटी खतरनाक आहे.
नवीन नवीन थर्टी घेतलं इकडे नवीन नवीन थर्टीन रे.
नवीन थर्टी नाथखोळा पब्लिक गोळा. तर भावांना भेटूया पुढं आपण. ए आता कुठं खांडगाव जाणार ना? आता खांडगाव जाणार आहे, डायरेक्ट खांडगाव मध्येच थांबूया. तर बाय बाय. इथं आम्ही मंदिरापाशी आलेलो आहे, दर्शनाला चाललो आता सगळे. चला रे, दर्शन वगैरे घेऊन टाकूया. महेश महेश वगैरे काहीच नाही, आम्हाला स्पेशल दर्शन आहे इकडून, काय विषय नाही. जायचं का आतमध्ये? आता दर्शन वगैरे घेऊया, तर भेटूया आपण, दर्शन घेऊन या आतमधून. आम्ही सगळे खायला बसलो आहे खाली.
कुछ नहीं बोलेगा.
चैतू भाऊचा खर्च आम्हाला साबुदाणा वडे आणि महेश महेश असं तू डोक्याला हात लावला, आम्हाला लोड होतो रे महेश.
माया माया कुछ नहीं बोलेगा. व्हिडिओ चालू केला महेशला लोड येतो.
महेश तू लोड घेतला ना का रे? मी व्हिडिओ चालू केली का माझ्या लोड का बरं मला तेच कळत नाही.
Vlog उठला पंड्याचा मस्त लावून खाणार.
मया इकडं पाय, मया इकडं पाय तू.
माझ्यामुळे तुम्ही फेमस होता.
अरे बाप पंडे, तुझ्या चॅनल मध्ये खाली डिस्क्रिप्शन मध्ये त्याचं नाव टाक,
डिप्रेशन म्हणणार रे, डिप्रेशन म्हणणार, डिप्रेशन मध्ये
डिस्प्लेक्शन असं काहीतरी.
महेश चव्हाण म्हणून.
डिस्क्रिप्शन
डिप्रेशन डिप्रेशन
डिप्रेशन मध्ये म्हणलो
डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन
डिस्क्रिप्शन असं म्हणतात.
डिप्रेशन मध्ये गेला.
डिस्क्रिप्शन
आम्हाला डिप्रेशन म्हणून राहिले.
डिस्क्रिप्शन डिप्रेशन आहे, डिस्क्रिप्शन.
तो बघ किती
डिप्रेशन
दादा दाखव रे, दादा झुमकर झुमकर.
तुला काय पप्पी घ्यायची का त्याची? काय तुला किती घ्यायची त्याची?
आता ते
झाले काय आता तुमचं? हा लय बोलले का काय रे?
काय का तुला?
अरे खाय, तुला अख्ख्या गावाची भूक लागेल काय?
अरे तू पण खाणार आहे
धन्यवाद दादा. तू खाणारच नाही.
मी खाणार रे, हे काय माझंच आहे.
शिवून गेले का?
नाही नाही मी खाणार भाऊ.
काय रे?
काय कर
काय शिवली?
अरे तुझी हाईट केवढी, तू बोलतो केवढा काय रे?
झाकण
झाकण झुले.
कुळकुळे
ए झाकण झुले. तर भावांना, आता मी पण खातो, तर भेटूया पुढं.
अरे न खाऊ.
भावांना, आता ब्लॉग मी इथे एंड करतो. आता चाललोय घरी. खूप मजा केली आम्ही सगळ्यांनी. आता काय बोलायचं आहे तुम्हाला?
घरी चाललो, सबस्क्राईब चाललो, बाय बाय. पटापट घरी चाललो. ए भाऊ,
लवकर घरी.
लवकर घरी झाला का? मग वैताग गेले, जाऊ दे, आता बंद करतो मी याच्यावर. आणि ब्लॉग आवडला तर शंभर टक्के लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.